आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विशेषतः मटकराळा शिवारामध्ये सोयाबीन पिकावर बुरशीजन्य आजार, करपा रोग, खोडआळी, शेंडीआळी व येल्लो मोझॅक या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. त्यामुळं या परिसरातील पिकं पिवळी पडली आहेत. त्याचबरोबर तालुक्यामध्ये पावसाळा संपत आला असला तरीही फक्त 41% पर्जन्यमान झालंय. या सर्वांमुळे सोयाबीन पिकाचा उतारा अर्ध्यापेक्षाही कमी येण्याची शक्यता आहे. पीक विमा कंपन्यांकडे तक्रार दाखल करूनही पंचनामे करण्यात आलेले नाहीत. याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज चक्क सोयाबीनचं पीक उपटून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या कक्षात नेण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना हे पीक दाखवून पीक विमा देण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर शिवलिंग बोधने, उद्धव गरुड, श्याम भोंग, माणिक गरुड, अंगद गरुड, संदीप राऊत, हेमराज गरुड, मुंजा गरुड, संतोष गरुड, राजू हरकळ, किशन गरुड, नरहरी गरुड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, पूर्णपणे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये काम करत आहे. लाडकी बहीण योजना ज्या पद्धतीने आणली आहे त्या पद्धतीने लाडका शेतकरी योजना आणावी आणि शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी जो 4000चा जो तुटक भाव आहे तो त्यांच्या उत्पन्नाच्या 50%च्या मानाने जरी काढला तर तो पुरत नाही. तर राज्य शासनाने निर्णय घेतला होता की आम्ही त्यांच्या उत्पन्नाच्या डबल रक्कम देऊ, डबल भाव देऊ, परंतु शासन देत नाहीये. आमची किमान अशी मागणी आहे की राज्य शासना, केंद्र सरकारने सोयाबीनला 10,000चा भाव जाहीर करावा.
गंगाखेड येथील चौधरी पेट्रोलियमवर काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी पेट्रोल भरून पैसे न देता हुज्जत घालून पंपावरील कर्मचारी व मॅनेजर यांना जीवघेणी मारहाण करून जखमी केलंय. त्याच्या निषेधार्थ व आरोपींना अटक करण्याच्या मागणीचं निवेदन Federation of All Maharashtra Petrol Dealers असोसिएशनच्या परभणीच्या जिल्हा शाखेच्या वतीनं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना देण्यात आलंय. याप्रसंगी फार्मफेडाचे जिल्हाध्यक्ष अमोल भेडसुरकर, सचिव मिलिंद सावंत, आनंद भरोसे, विनय बाठिया, सुनील देशमुख, आकाश लहाने, उमेश शहाणे, हनुमान शिंदे, प्रभाकर मुरकुटे, विजय शर्मा, बसवराज शिवणकर, उमाकांत कोले, सुनील चौधरी, दशरथ चौधरी, सुधीर देशमुख, शरण चौधरी, विजय देशमुख, अनुप कान्हेकर यांच्यासह अनेक पेट्रोल पंप मालकांची उपस्थिती होती.
परभणीच्या आरपी हॉस्पिटल व रिसर्च इन्स्टिट्यूट परभणी इथं मागील एक वर्षात गोरगरीब जनतेला देण्यात येणाऱ्या वैद्यकीय सेवेची पाहणी एप्रिल मे महिन्यामध्ये राष्ट्रीय परीक्षा बोर्ड यांच्या वतीनं करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रीय परीक्षा बोर्डाच्या वतीनं विविध विषयातील पदव्युत्तर अभ्यासक्रमाला आता मान्यता देण्यात आली असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी दिली आहे. आरपी हॉस्पिटलमध्ये मागील एक वर्षात झालेल्या 20,000हून अधिक शस्त्रक्रिया, अस्थि व स्त्रीरोग प्रसूती विभागात झालेल्या शस्त्रक्रिया, 10,000वर झालेल्या मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नव्यानं चालू होत असलेली मराठवाड्यातील सर्वाधिक अत्याधुनिक कॅथलॅब क्ष-किरण विभागात देण्यात येणारी सेवांची नोंद घेऊन राष्ट्रीय परीक्षा बोर्डाच्या वतीनं या ठिकाणी विविध विषयातील पदव्युत्तर अभ्यासक्रमाला मान्यता दिली आहे. यात भूलशास्त्र 10, सर्जरी चिकित्सा शल्यचिकित्सा 5, अस्थिरोग विषय 5, स्त्री व प्रसूतीशास्त्र 5, मेडिसिन 5 व क्ष किरणशास्त्र 5 अशा एकूण 35 पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या जागांसाठी मान्यता मिळालेली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
शिवसेनेचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उद्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. विधानसभानिहाय शिवसेना पदाधिकाऱ्यांची ते आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठका घेऊन राजकीय परिस्थितीवर संवाद साधणार आहेत. त्यांच्यासमवेत खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, गंगाप्रसाद घुगे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सकाळी 10:30 वाजता शहरातल्या शिवाजी कॉलेज इथं शिवसेना पदाधिकाऱ्यांची ते बैठक घेणार असल्याची माहिती जिल्हाप्रमुख विशाल कदम व संजय साडेगावकर यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मिळालेली रक्कम थकीत कर्जाच्या वसुलीच्या नावाखाली बँकांकडून नियमबाह्यरित्या कपात करून घेण्यात येत असल्याबाबत आमदार राजेश विटेकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार नोंदवली आहे. शासनानं बहिणींचा सन्मान करण्यासाठी त्यांना मदत देण्याचं धोरण राबवलं तरीही परभणी जिल्ह्यातील अनेक बँका त्या बहिणींना खात्यातून त्यांची रक्कम देण्याऐवजी मिनिमम बॅलन्स, बचत गट थकीत हप्ते वसुली व इतर कर्जापोटी वसुली करून घेत ते जमा करून घेत आहेत व त्यातूनच या बहिणींची अडवणूक होतीये. याबाबत अनेक बहिणींनी आमदार विटेकर यांच्याकडे तक्रारी दाखल केल्यानंतर त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले. महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुकुमार यादव यांनी बँकांना 19 ऑगस्ट रोजीच पत्र देऊन कोणत्याही कर्जाच्या बदल्यात लाडकी बहीण योजनेतील पैसे कपात करू नयेत असे आदेश दिलेले आहेत. असं असलं तरी बँकांकडून कपात करण्यात येत आहे. या प्रकरणी अग्रणी बँकेचे जिल्हा व्यवस्थापक तसंच बँकांचे जिल्हास्तरीय अधिकारी यांची तात्काळ बैठक घेऊन त्यांना सूचना करण्यात याव्यात अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
यावर्षी महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यात मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरणासाठी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम तसंच घरोघरी सर्वेक्षणाची मोहीम राबवण्यात आली. या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमात राबवण्यात आलेल्या मोहिमेमुळे अंतिम मतदार यादीमध्ये नवमतदारांचा टक्का लक्षणीय वाढला, अशी माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, नायब तहसीलदार सतीश रेड्डी, अवल कारकून दत्ता गिनगिने यांची उपस्थिती होती. विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत अंतिम मतदार यादीत 33,023 मतदारांची नव्यानं नाव नोंदणी झाली आहे. तसंच 5,033 मतदारांची नावं वगळण्यात आली. स्थलांतरानं 975 इतके मतदार जिल्ह्यात समाविष्ट झाल्यानं अंतिम मतदार यादीमध्ये 28,146 मतदारांची निव्वळ वाढ होऊन मतदारांची संख्या 15,32,307 इतकी झालेली आहे. त्यानुसार 10,616 पुरुष मतदारांची तर 16,530 स्त्री मतदारांची वाढ झाली असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. जिंतूर सेलू मतदारसंघातील नाशिक इथं राहणाऱ्या महिलांचा आमदार मेघना बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक तथा स्वयंशक्ती स्त्री उद्यम फाउंडेशन नाशिकच्या अध्यक्षा दीपाली चांडक यांनी महिलांना सक्षम बनवण्यासाठी महिला बचत गट तसंच छोटे मोठे व्यवसाय असतील, पापड उद्योग, त्यापासून ते मोठमोठ्या उद्योगापर्यंत आपल्याला कसं काम करता येईल याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं. तर ऑनलाईन कॉल करून जिंतूर सेलू मतदारसंघाचे आमदार मेघना बोर्डीकर यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण व इतर योजनांबाबत मार्गदर्शन केलं आणि महिला भगिनींशी संवाद साधला. दिघी बंदराचा होणार विकास, 12 शहरं स्मार्ट होणार, 28,600 कोटी रुपये मंजूर. दिघी बंदराचा औद्योगिक विकास व पायाभूत सुविधांचा देखील विकास. केंद्रीय मंत्रिमंडळानं 12 नवीन औद्योगिक स्मार्ट शहराच्या विकासाकरिता 28,602 कोटी रुपयाच्या निर्णयाला मंजुरी दिलेली आहे. यामुळं महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातल्या दिघी बंदराच्या औद्योगिक विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे महाराष्ट्र राज्याची 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था भरण्याची महत्त्वाकांक्षा आता पूर्ण होणार आहे. दिघी बंदर विकसित होताना औद्योगिकरणाला चालना मिळेल. मुंबई, पुणे, रायगड, माणगाव या शहराचा तेथील राष्ट्रीय महामार्गाचा देखील विकास होईल. तसंच दिघी बंदराच्या परिसरात मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क देखील विकसित केले जाणार आहेत. यामुळं रोजगाराला देखील एक चालना मिळणार आहे. मुंबई, पुणे, रायगडाचा गतिमान विकास, रोजगाराला मिळेल चालना, राज्याची अर्थव्यवस्था बळकट होईल. महायुती सरकारचे वचन गतिमान विकासाचे आणि माणगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडणार. गंगाखेड शहरातील पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांवर केलेल्या हल्ल्याप्रकरणात गंगाखेड पोलिसांनी 8 जणांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत.
परभणी रस्त्यावरील चौधरी पेट्रोल पंपावर बुधवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमाराला MH 22 BB 7828 क्रमांकाच्या दुचाकीवर पेट्रोल भरण्याकरिता गेलेल्या दोघा युवकांनी पैसे देण्यावरून पंपावरील कर्मचाऱ्याशी वाद घातला. पंप व्यवस्थापक बालाजी माने यांना या दोघांनी पंप सुरळीत चालायचा असेल तर 10,000 रुपये द्या असं नमूद केलं व माने यांना जोरात चापट मारत जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी पंप मालक अभिषेक चौधरी धावत आल्यानंतर त्यांनाही शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. परंतु या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर या पंपावर 1 तासानंतर हा जमाव हातात काठ्या रॉड घेऊन आला. या प्रकरणात गंगाखेड पोलिसांनी 8 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पालम शहरातल्या लोहा रोडवरील फारुकी कॉम्प्लेक्समधील शाहीन ऑटोमोबाईल्स दुकानात शॉर्ट सर्किटनं आग लागून 20 ते 30 लाखाचं नुकसान झाल्याची घटना 29 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत दुकान मेकॅनिक मैनुद्दीन इब्राहिम शेख यांनी दिलेल्या खबरीवरून पालम पोलीस ठाण्यात अकस्मात जळीताची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमध्ये दुकानातील स्पेअर पार्टसह दुचाकीच्या बॅटरीचे 50 नग व नगदी काउंटर कॅश 13,000 रुपये असा अंदाजे एकूण 20 ते 23 लाख रुपयाचं नुकसान झालं असल्याचं सांगण्यात आलं आहे. वयोवृद्ध कलावंत मानधनासाठी जेवढे कलावंतांनी प्रस्ताव दाखल केले आहेत त्या सर्व कलावंतांचे पात्र असलेले प्रस्ताव मंजूर करण्यात यावेत व या प्रमुख मागणीसाठी कलावंतांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. त्यात मानधन समितीवर सदस्य म्हणून निवड करण्यात यावी, या समितीवर महिलांची सदस्य म्हणून निवड करण्यात यावी, कलावंतांसाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, कलावंतांची शहानिशा करून बोगस कलावंतांचं मानधन बंद करावं, तसंच घरकुल योजनेची अंमलबजावणी करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर विजय वाघमारे, विजया कातकडे, आप्पा गाडे, शिवाजी वंजारी, अश्रोबा तुपसमुद्रे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागाच्या वतीनं अमृत महाआवास अभियान सन 2023-24 अंतर्गत उत्कृष्ट कार्य केलेल्या व्यक्ती आणि संस्थांना मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांच्या हस्ते जिल्हास्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका तथा मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अमृत महाआवास अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या कार्यालयात करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमासाठी पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप गोंसीकर, सर्व तालुक्यांचे गटविकास अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी जयराम मोडके, उपअभियंता श्रीकृष्ण वसेकर, पुरस्कारप्राप्त ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयाचे उपप्राचार्य तथा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या इंग्रजी अभ्यास मंडळाचे प्रमुख डॉक्टर रोहिदास नितोंडे यांच्या Introduction to Indian Knowledge System या अभ्यासक्रमाच्या पुस्तकाचं उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या हस्ते 29 ऑगस्ट रोजी करण्यात आलं. याबद्दल आमदार प्रकाश सोळंके, सरचिटणीस आमदार सतीश चव्हाण, हेमंतराव जामकर, बाळासाहेब जाधव, श्रीनिवास केशेट्टी, विजय मोरे आदींनी अभिनंदन केलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.